सांगोला तालुक्याची वाटचाल माव्याच्या हबकडे, अन्न व भेसळ प्रशासनाचं दुर्लक्ष. शहरासह तालुक्यात गेल्या चार ते पाच वर्षांपासून रसायन मिश्रित सुपारीचा मावा या गोंडस नावाखाली खुलेआम विक्री सुरू आहे. याकडे अन्न भेसळ विभागाकडून डोळेझाक का करण्यात येते असा मोठा प्रश्न सांगोला तालुक्यातील जनतेला पडला आहे. सुपारी कातरून चोळून त्याला सुगंधी विविध तंबाखूचे पदार्थ लावून नाना विविध स्वरूपाची नावं देऊन विकल्या जाणाऱ्या माव्याची शहरासह तालुक्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होत आहे. याकडे अन्न व भेसळ प्रशासनानं वेळीच लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेमधून केली जाते. महाराष्ट्र शासनाने राज्यात रसायन मिश्रित तंबाखूजन्य पदार्थ व मावा विक्री करण्यावर मागील अनेक वर्षांपासून प्रतिबंध घातलाय. असं असलं तरी शहरासह तालुक्यामधूनही खुलेआम माव्याची विक्री ही जोरात सुरू आहे. यातून महिन्याला लाखो रुपये हे मिळत आहेत. सर्वसामान्य नागरिक आणि युवा पिढीचा जीव धोक्यात आणला जात आहे. अन्न व भेसळ विभागासह पोलीस प्रशासनही अशा व्यावसायिकांवर ठोस कारवाई करत नसल्याने विक्रेते खुलेआम मावा विक्री करत आहेत. सांगोला तालुक्यात पानटपरीवर हे चित्र पाहायला मिळते. आदल्या दिवशीच किरकोळ अशा पानटपरी विक्रेत्याकडून भ्रमणध्वनीवरून किती माव्याच्या पुड्या लागणार आहेत याची ऑर्डर घेऊन सकाळी सहा वाजल्यापासून इच्छित ठिकाणी माव्याच्या पुड्यांच्या पिशव्या या पोहोच केल्या जात आहेत. शिक्षणासाठी बाहेर पडणारा तरुण वर्ग सकाळी सहा वाजल्यापासून हा मावा खाताना दिसत आहे. यात कुठल्या प्रकारचं रसायन हे मिश्रित केलं आहे? एकदा मावा खाल्ला की त्याची चटक ही लागून राहते. हा मावा रसायन मिश्रित असल्यानं त्याची किक नशा लगेच लागते. आपली तलब भागवण्यासाठी पर्यायी मार्गही मावा शौकीनांनी शोधले आहेत. मावा हा शरीरासाठी अत्यंत घातक आहे. यामुळं कॅन्सरसारखे अतिगंभीर आजारही होण्याची शक्यता असते. ग्रामीण भागात तर लहान आठवी ते दहावीचे विद्यार्थी हे मावा चघळताना दिसत आहेत. यामुळे वर्षाकाठी अनेक रुग्ण हे गंभीर आजारात सापडत आहेत. या माव्यात सुपारी, सुगंधी तंबाखू व गांजाचं पाणी आणि चुना यांचं मिश्रण करून ते एकजीव करून प्लॅस्टिकच्या अगदी छोट्या पुडीत ते देण्यात येतं. गुटख्याच्या तुलनेत अतिशय स्वस्त दरात हे मिळतंय. एका पुडीची वीस रुपयांपर्यंत विक्रीही केली जाते. त्यामुळे आता प्रश्न आहे की तरुणाईला व्यसनाधीन करणाऱ्यांवर कारवाई कधी?